पारनेर तालुक्यातील पवित्र तीर्थक्षेत्र असलेल्या वडगाव दर्या येथील दर्याबाई देवस्थानच्या परिसराचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून गेली 3 वर्ष आपण प्रयत्न करत होतो. देवस्थानच्या परिसरातील सर्वच जमीन वन खात्याची असल्याने विकासामध्ये अनेक अडचणी होत्या. या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण त्यावेळचे वनमंत्री माननीय नामदार सुधीर भाऊ मुनगंटीवार आणि माननीय नामदार राधाकृष्णजी विखे आणि माननीय खासदार सुजयदादा विखे यांच्या माध्यमातून 3 वर्षापूर्वी या पर्यटनाला चालना मिळावी म्हणून प्रयत्न करत होतो आणि त्याला यश येऊन निसर्ग पर्यटन केंद्राअंतर्गत त्याला 9 कोटी 14 लाख रुपयाचा निधीला मान्यता मिळालेली होती आणि या माध्यमातून परिसराचा विकास करून पर्यटनाला चालना मिळण्याच्या दृष्टिकोनातून आणि पठार भागावर रोजगार निर्मिती होण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच वरिष्ठांच्या माध्यमातून त्याचबरोबर आपले माननीय आमदार काशीनाथजी दाते यांच्याही माध्यमातून उत्तम असं पर्यटन केंद्र विकसित करण्याचं काम तिथे चालू आहे आणि यापैकी जवळजवळ 1 कोटी 80 लाखाच्या कामांचं निधी उपलब्ध होऊन ती कामं पूर्णत्वासही गेलेली आहे. तर या कामांचा लोकार्पण समारंभ गुरुवार दिनांक 28 रोजी सकाळी 9 वाजता वडगाव दर्या येथे माननीय सुजयदादा विखे आणि माननीय काशीनाथजी दाते सर यांच्या उपस्थितीत होणार आहे. मी आपल्या सगळ्यांना तालुक्यातील जनतेला विनंती करतो, आपण सदर कार्यक्रमास लोकार्पण सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहावे आणि रोजगार निर्मितीचा आणि पठार भागावरील अर्थकारण बदलण्याचा आमचा जो प्रयत्न छोटासा चालू आहे त्याला साथ द्यावी ही विनंती. धन्यवाद.